nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
सोयाबीन कापसाच्या दरवाढीसाठी सातत्याने आंदोलनाची भूमिका घेणारे स्वाभिमानीचे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या अटकेसाठी पोलीस सरसावले आहेत. 19 जानेवारीला रेल्वे रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा तुपकर यांनी दिला होता. त्या पार्श्वभूमीवर कालच तुपकर यांना पोलिसांनी नोटीस बजावली होती. दरम्यान पोलिसांकडून अटकाव होण्याची कुणकुण लागताच तुपकर भूमिगत झाले आहेत. पोलीस तुपकर यांचा कसून शोध घेत आहेत. आज सकाळपासूनच बुलढाणा पोलिसांनी तुपकर यांच्या घराला गराडा घातला आहे. तुपकर घरी नसल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे तुपकर नेमके कुठे आहेत यासाठी पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. उद्या 19 जानेवारीला सकाळी तुपकर मलकापूर रेल्वे स्थानकावर रेल्वे रोको आंदोलन करणार असल्याचे तुपकर यांच्या धर्मपत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांनी सांगितले आहे.
मुळात वारंवार एखाद्या प्रश्नावर आंदोलन करण्याची वेळ का यावी? गेल्या कित्येक काळापासून सातत्याने ते काही काळानंतर दर काही दिवसानंतर त्यांना सोयाबीन आणि कापसाच्या प्रश्नावर आंदोलन करण्याची वेळ येते आहे. त्याच्यामुळे सरकारने त्यांच्यावर ही वेळच आणू नये की आंदोलन करावं लागेल. सरकारने त्यांच्या ज्या मागण्या आहेत सोयाबीन आणि कापसाच्या बद्दलच्या त्या त्या मागण्यांचा संवेदनशीलतेने विचार करावा, शेतकऱ्यांचा संवेदनशीलतेने विचार करावा की केवळ ग्राहक हेच भारताचे नागरिक नाहीये, इथे शेती पिकवणारा माणूस देखील हा भारताचा नागरिक आहे, असं पाहून सरकारने योग्य ते निर्णय घ्यावे आणि हे आंदोलन करण्याची वेळच येऊ देऊ नये. आणि राहिला आता आंदोलनाचा प्रश्न, तर वारंवार त्यांना त्यांचे जे आंदोलन आहे ते दडपण्याचा सरकारकडून प्रयत्न सुरू आहे. आजही त्यांच्यावर 149 नुसार कारवाईची नोटीस बजावण्यात आलेली आहे. कालपासून ते भूमिगत झालेले असल्यामुळे ही नोटीसची कॉपी मला देण्यात आलेली होती, पण असं कळतंय की ते आंदोलनावर ठाम आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.